माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ह्या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर यासाठी घेतलेले मोती आहेत ते हिरवे, पांढरे आणि राणी कलरचे. हे सगळे पाच नंबरचे आहेत. नंतर कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा आणि सुई. सुई ही सात नंबरची आहे आणि यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सर्वात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. सुरुवातीला बारा मोती घेतलेले आहे. अल्टरनेट हिरवा, राणी कलर असा करत करत आपण बारा मोती घेतलेले आहे आणि या बारी मोती बाराही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. राहिलेले मोती आहे त्याच्यातून दोरा आपण काढून घेऊ आणि ह्या ब सगळ्या मोत्यातून काढल्यानंतर हे पुढचे जे दोन मोती आहेत, कारण इथे गाठ बांधली होती, इथून मग या बारा बाराही मोत्यातून दोरा काढला आणि त्यानंतर पुढचे जे दोन मोती आहे आणखीन त्याच्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. यानंतर पाच मोती घेतले आपण, दोन पांढरे, एक राणी कलर आणि दोन पांढरे, आणि याच मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या राणी कलर यामधून दोरा काढून घेतलेला आहे. या मोत्यावरच काम करायचं आहे आपल्याला. परत दोन पांढरे, एक राणी कलर, दोन पांढरे आणि या राणी कलरच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि या रंगीत मोत्यातून रंगीत मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. थोडक्यात काय आलं, हिरव्या मोत्यातून जाऊन पुढे या या मोत्यातून आपण दोरा काढला आहे. त्यानंतर आता आपण इथे पाच मोती, दोन पांढरे, एक राणी कलर आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे, राणी कलर, दोन पांढरे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर परत या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या राणी कलरचा मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घेतला. तर याच पद्धतीने आता आपण राहिलेले जे सहा आहेत ते करून घेऊ, कारण या या आणि या या तीन मोत्यांवरच आपल्याला या टाईपचं तयार करायचं आहे. ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तर हे तीन तुम्ही आता, कारण इथे कसं आहे, दोन पांढरे एक राणी कलर, दोन पांढरे या मोत्यातून काढायचं, इथून इथे जायचं, परत दोन रंगीत हा मोती आणि पांढरा, असं करत करत आता इथपर्यंत तुम्ही इथे पूर्ण करा. अशा रीतीने ह्या सहा पाकळ्या आपण तयार केलेल्या आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आता इथे दोन पांढरे एक हिरवा, दोन पांढरे या मोत्यातून आता दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून, या पुढच्याही मोत्यातून आणि त्या हिरव्या मोत्यातून, म्हणजे थोडक्यात याला एक दोन तीन हिरवा मोती, राणी कलर हिरवा, याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या तीन मोत्यातून दोरा एक दोन तीन आणि या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे परत आता दोन पांढरे एक हिरवा, दोन पांढरे एक हिरवा, दोन पांढरे या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत, दोन पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहे. हिरवा राणी कलर हिरवा यामधून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहे. आणि इथे दोन पांढरे एक हिरवा, दोन पांढरे असे पाच मोती घेणार आहोत. त्यानंतर परत आता हे दोन पांढरे एक हिरवा, दोन पांढरे या दोन पांढऱ्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आपण दोरा एक दोन तीन म्हणजे हिरवा राणी कलर हिरवा या तीन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
आणि त्यानंतर परत या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. तर यासारखे आता राहिलेले तीन करायचे. इथे दोन पांढरे मोती घेणार, एक हिरवा घेणार, दोन पांढरे घेणार. इथून इथून दोरा असं या दोन पांढऱ्या मोत्यातून काढला, हिरव्यातून काढला, या राणी कलरमधून काढला, इथून काढला, परत इथून असं राहिलेले आता तुम्ही तीन आहेत ते पूर्ण करा. अशा रीतीने आता हाही एक भाग आपला पूर्ण झाला आहे. या मोत्यातून आपण दोरा वरती काढून घेणार आहोत आणि या दोन पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. या दोन मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर दोन पांढरे, एक हिरवा, राणी कलर, हिरवा, दोन पांढरे असे मोती घेतलेले आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. या थोडक्यात काय आलं की एक दोन तीन इथून काढायचे आणि ह्या दोन मोत्यातून इथपर्यंत असा आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. कसं आहे, या मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून, या रंगीत मोती, या राणी कलरमधून, त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आणि हे दोन पांढरे मोती इथून आपल्याला असा पूर्ण दोरा काढून घ्यायचा आहे. तुम्ही दोरा काढून घ्या. त्यानंतर परत आपण दोन पांढरे, एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा आणि दोन पांढरे असे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा चारी मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. या चारी मोत्यातून दोरा काढला. परत तेच आता हा हा एक मोती राणी राणी कलर, हिरवा, राणी कलर, त्यानंतर इथून जाऊन इथपर्यंत दोरा काढायचा आहे. कसं आहे, इत हे इथे एक दोन तीन चार पाच सहा सात या साती मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे इथपर्यंत. त्यानंतर परत दोन पांढरे, एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा आणि दोन पांढरे. आणि परत आता आपण या दोन मोत्यातून पहिले दोरा काढणार, याही दोन मोत्यातून दोरा काढणार. त्यानंतर राणी कलर, हिरवा, राणी कलर, हे दोन पांढरे आणि हे दोन पांढरे.
या सर्व मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आता परत आपण इथे दोन पांढरे, एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा आणि दोन पांढरे असे मोती घेणार. या मोत्यातून दोरा काढून इथे यायचं, नंतर एक दोन तीन, नंतर इथून असं करून इथे जायचं या पांढऱ्या मोत्यावर. आणि मग तर राहिलेले जे आहे आता ते आपण पूर्ण करा. ही design पूर्ण झाल्यानंतर दोरा असा करून इथे इथे काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण चार सॉरी तीन राणी कलरचे मोती घेणार आहोत. तीन राणी कलरचे मोती घेतले आणि या मोत्यातून इकडे दोरा आपण, कारण कसं आहे हा दोरा इकडेच निघाला होता, तीन मोती घेतले, इथून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्या तीन मोत्यातून तो सुरुवातीला काढून घेऊ आपण दोरा, हिरवा आणि दोन पांढरे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर पुढचे जे दोन पांढरे मोती आहे आणि हिरवा मोती याच्यातूनही दोरा काढला. त्यानंतर रंगीत मोत्यातून या राणी कलरच्या मोत्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे परत आता आपण तीन राणी कलरचे मोती घेणार आहोत. तीन राणी कलरचे मोती घेतले आणि या मोत्यातून दोरा इकडे निघाला तर याच मोत्यातून आपण दोरा इकडे काढून घेऊ. त्यानंतर परत आता हिरवा आणि दोन पांढरे मोती याच्यातून दोरा काढू, या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि हिरव्या मोत्यातून, त्यानंतर या राणी कलरच्या मोत्यातून, आणि आता इथे आपण तीन राणी कलरचे मोती घेणार आहोत. परत तीन राणी कलरचे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता याच प्रकारे आता राहिलेलं जे आहे तर इथून असा दोरा असा करून याच्यातून काढून घ्यायचा, तीन राणी कलरचे मोती घ्यायचे, इथून असा दो दोरा याच्यातून काढून घेतला, परत असं करत करत हे आता राहिलेलं तुम्ही पूर्ण करा. अशा रीतीने आता आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल ही सुद्धा केली होती दुसरी, थोडासा रंगामध्ये थोडासा चेंज केलेला आहे. इकडे फक्त हिरव्याच्या ऐवजी राणी कलर असा वापरून मी केलेला आहे. जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.